जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण अतिशय महत्त्वाचा टॉपिक, अतिशय महत्त्वाचं फंक्शन conditional formatting, ज्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत, असा अतिशय सोप्या भाषेमध्ये हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. मित्रांनो, नोकरी जाहिरात कट्टामध्ये हा टॉपिक पाहण्यासाठी आपण का आतुर आहोत, तर नोकरी म्हणजे तुम्हाला एक्सेल वर्ड आलंच आणि नोकरी करायची म्हणजे एक्सेल आणि वर्ड तुम्हाला जमलंच पाहिजे. तर आता आपण पाहतोय होममध्ये गेल्यानंतर conditional formatting म्हणजे काय आहे, तर आता इथं बघा काही फॉर्मॅट्स आहेत, इथं डेटा आहे आणि डेटा आहे आणि याच्यामध्ये हा जो डेटा आहे त्या डेटामध्ये एक ऑप्शन आहे conditional formatting. म्हणजे आता बघा या डेटावरून आपल्याला किती अतिशय सहज सोप्या पद्धतीनं काही डेटा आपल्याला सॉर्ट आउट करता येतो. तर आता बघा आपल्याकडं सिरियल नंबर आहे, नेम ऑफ स्टुडंट आहे आणि एज आहे, मुलाचं वय आहे. तर आपल्याला डेटा काय सॉर्ट करायचा आहे, त्या कंडिशनल फॉर्मॅटमध्ये गेल्यानंतर आपल्याला बघा सुरुवातीला दाखवतं greater than value. Greater than value म्हणजे काय, तर आता मी हा डेटा जो आहे हा डेटामध्ये आपण हे सिलेक्ट केलं, बरोबर. आता हा डेटा आपण पूर्णपणे सिलेक्ट केला. आता चला आपण जाऊ कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये. ह्याच्यामध्ये बघा ग्रेटर दॅन म्हणून ऑप्शन आला आणि ग्रेटर दॅन ऑप्शन आल्यानंतर आपल्याला बघा इथं काहीतरी व्हॅल्यू आपण टाकू, ट्वेंटी व्हॅल्यू आपण इथं टाकू आणि ट्वेंटी व्हॅल्यू टाकल्यानंतर हे बघा आपल्याला डेटा काय मिळाला बघा, तर ट्वेंटी एजच्या अबोव कोण कोण आहे, म्हणजे आपल्याला डायरेक्ट डेटा सॉर्ट झाला. हे बघा ट्वेंटी वाला आहे असा व्हाईट राहिला, फोर्टी वाला आहे असा व्हाईट राहिला आणि ट्वेल्व वाला आहे असा डाटा आपल्याला सेम राहिला. म्हणजे ट्वेंटी पेक्षा जास्त असणारा डेटा आपोआप आपल्याला काय झाला, हायलाइट झाला. पुन्हा एकदा बघा, आता समजा मी एजचा कॉलम मी सिलेक्ट केला, त्याच्यामध्ये मला काय करायचं आहे, हे जे विद्यार्थी आहेत हे चाळीस वर्षाच्या वरचे कोणते विद्यार्थी आहेत फाइंड आउट करायचं आहे. असा भरपूर डेटा असल्यानंतर आपल्याला ते फाइंड आउट करायला फार कठीण जाईल. मग आपण काय करणार आहे, conditional formatting, ह्याच्यामध्ये हायलाइट सेलमध्ये ग्रेटर दॅन आणि त्याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यू किती टाकायचे, चाळीस. मग चाळीसच्या वरचे जे कॅन्डिडेट्स आहेत एजचे ते आपोआप हायलाइट होतील. हे बघा चाळीस टाकल्याने ओके केलं, हे बघा हे पिंक कलर तुम्हाला दिसतोय, त्याच्यामध्ये फिफ्टी, फोर्टी फोर आणि फोर्टी वन हे तिघच फक्त चाळीस वर्षाच्या वरचे आहेत. म्हणजे विराट असेल, वेदा असेल आणि अजय असेल, हे तिघं फोर्टीच्या वरती आहेत. म्हणजे कंडिशनल फॉर्मॅटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कोणत्यापेक्षा व्हॅल्यूपेक्षा जास्त व्हॅल्यू पाहिजे ती व्हॅल्यू टाकल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिक हा डेटा पूर्णपणे मिळतो. त्याच्यामध्ये समजा तुम्ही थर्टी टाकलं तर थर्टीच्या वरचा तुम्हाला डेटा मिळतो. हे बघा इथं थर्टीच्या वरचा डेटा जो आहे, सॉरी आपल्याला काय झालं इथं आपला हा डाटा आपण सिलेक्ट करायला विसरलो. हा डाटा आपला काय झाला आता सिलेक्ट झाला. आणि आता थर्टीच्या वरचे जे आहेत ते आपण बघूया. थर्टी, आपण हे ओके करू. हे बघा, थर्टीच्या वरचा जो डेटा आहे तो सगळे हायलाईट झाले. हे बघा, थर्टी घेतला नाही, ट्वेंटी घेतला नाही, फोर्टी घेतला नाही, ट्वेंटी टू घेतला नाही, ट्वेंटी एट घेतला नाही. थर्टीच्या वरची जो डेटा आहे तो हायलाईट झाला आणि आपल्याला तो मिळाला. आता दुसरा जो कंडिशनल फॉर्मॅटिंगचा रूल आहे त्यासाठी आपल्याला हा डाटा सिलेक्ट करणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये डेटा तर आपल्याला सिलेक्ट करावाच लागेल, जो कोणता आपल्याला फॉर्मॅटिंग करायचा आहे तो. इथं गेलो आपण हायलाईट रूलमध्ये लेस दॅन. आता लेस दॅन थर्टी बघू आपण. इथं आपण थर्टी टाकायचं आहे, तीस पेक्षा कमी वयाची कॅन्डिडेट्स. हे बघा, तीस पेक्षा कमी ज्यांची वय आहेत ते बरोबर हायलाईट झाला. म्हणजे आपल्याला अशा पद्धतीनं हा हायलाईट करता येतो. कंडिशनल फॉर्मॅटिंगचा दुसरा जो आहे रूल तो less than, less than, less than झाला, ग्रेटर दॅन झाला. आता बिटवीन, तर candidate twenty five to thirty five मध्ये कोणते कॅन्डिडेट आहे आपल्याला ते बघायचं आहे. तर हे बघा, आपल्याला इथं टाकायचं आहे twenty five to thirty five आणि ओके करायचं. हे बघा, आपल्याला हायलाईट होऊन हा डेटा येईल thirty, thirty three, twenty eight, ह्या सगळ्या व्हॅल्यू ट्वेंटी फाईव्ह टू थर्टीमध्ये आहेत. म्हणजे आपल्याला कंडिशनल फॉर्मॅटिंग काय मिळालं? कंडिशनल फॉर्मॅटिंग जो आहे तो डेटा आपल्याला बिटवीन मधला मिळाला. ओके, आता आपल्याला दुसरं फॉर्मॅटिंग काय बघायचं आहे, तर जो आपला डेटा आहे तो डेटा is equal to तीस वय कोणाचं आहे बघायचं आहे. हे बघा, थर्टी टाकलं मी, एंटर केलं तर बघा राहुलचं वय काय आहे, थर्टी आहे. आता दुसरं एक्झाम्पल घेऊ, फिफ्टी एजचं कोण येते, अजय एकच हायलाईट व्हायला पाहिजे फिफ्टी व्हॅल्यू टाकल्यानंतर. मग मी काय केलं, हा डेटा सिलेक्ट केला, याच्यामध्ये कंडिशनल फॉर्मॅटिंगला गेलो, हायलाईट व्हॅल्यूला गेलो, इक्वल टू काय केलं, फिफ्टी केलं. आता मग हे फिफ्टी केल्यानंतर आपल्याला ओके केल्यानंतर फक्त काय येऊन जाईल, थांबा, आपण पहिला पण डाटा सिलेक्ट होता, हा डाटा पुन्हा आपण सिलेक्ट केला, कंडिशनल फॉर्मॅटिंग हायलाईटमध्ये इक्वल टू फिफ्टी करायचं आहे आपल्याला. काय करायचं आहे, फिफ्टी. फिफ्टी केल्यानंतर ओके केल्यानंतर फक्त फिफ्टी वर हायलाईट झाला अजय. ओके बा, आता पुन्हा पुढचा फॉर्मॅट शिकताना हा डाटा पुन्हा आपण सिलेक्ट करणार आहे. कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये हायलाईट काय करायचं आहे, तर या गोष्टी या सगळे ऑप्शन आहेत. आता इथं बघा, ही ज्यांची आता आपल्याकडे टोटल नाईन्टीन स्टुडंट आहेत, त्यातले टॉप टेन एजचे स्टुडंट आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत. म्हणजे यापैकी कोणते दहा मुलं आहेत की ज्यांचं पहिल्या दहामध्ये एज आहे. तर इथं काय करायचं आहे, टॉप टेन आयटम याच्यावरती क्लिक करा. हे बघा, ओके करा. ज्यांची वय पहिल्या दहामध्ये आहेत ते फक्त हायलाईट झाले. तर ही वय पहिली, टेन आहेत. आता शेवटचे टेन आहेत ते पण आपल्याला काढावं लागेल, बरोबर. मग आपल्याला काय करायचं आहे? बॉटम टेन. इथं काय आहे? Bottom ten. हे बघा, इथं बॉटम टेन केल्यानंतर खालून दहा जे आहेत कमी वयाची ते पण आपल्याला इथं हायलाईट होतात. आता कंडिशनल फॉर्मॅटमध्ये दुसरं काय येतं इथं, तर आता इथं बघा बिलो ॲव्हरेज, समजा एखाद्या ॲव्हरेज असेल, अबो ॲव्हरेज असेल, पर्सेंटेज असेल, तर पर्सेंटेजचे व्हॅल्यू करता पण आपल्याला हे होतं. आता इथं बघा ॲव्हरेज व्हॅल्यू, आता म्हणजे काय, तर एकाचं वय बारा आहे, एकाचं वय पन्नास आहे, एकाचं वय अठ्ठावीस आहे, तर एक ॲव्हरेज तुम्हाला वयाची एक या सगळ्यांची येते. किती ॲव्हरेज आहे बघा आता इथं इथं हे केल्यानंतर याची ॲव्हरेज जी आहे ते तुम्ही करून बघा, जवळपास एकतीस वय हे ॲव्हरेज वय येतं कॉमनली. तर हा डेटा सिलेक्ट केल्यानंतर ॲव्हरेजच्या वरती कोणाचं वय आहे आणि ॲव्हरेजच्या खाली कोणाचं वय आहे हे आपल्याला बघायचं आहे. कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये जायचं, इथं बघा अबो ॲव्हरेजला गेल्यानंतर हे बघा ही जे आहेत हे कॅन्डिडेट अजय असेल, सूरज असेल, हा थर्टी वनच्या वरती बघा हे सगळे जे आहेत हे अबो ॲव्हरेज व्हॅल्यू आपल्याला मिळून जातात. आता बिलो ॲव्हरेजला कोण येईल, तर आता डाटा सिलेक्ट केल्यानंतर कंडिशनल फॉर्मॅटमध्ये गेल्यानंतर इथं बघा बिलो ॲव्हरेजला क्लिक करा, तर ज्यांची वय ॲव्हरेज व्हॅल्यूच्या कमी आहेत ती पूर्ण आपल्याला हायलाईट होतात. म्हणजेच काय होतं, कंडिशनल फॉर्मॅटिंग काय करतं, तर आपल्याला पूर्णपणे व्हॅल्यू ह्या below average, above average, between, equal to, less than, equal to ह्या सर्व व्हॅल्यू ह्या कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये देतं किंवा आपल्याला पाहिजे असं देतं. दुसरं काय आहे, डाटा बार्स, त्याच्यामध्ये ग्रेडियंट फिल होऊन येतं. आता आपण बघूया, करूया आपण काय काय होते बघूया. हा डाटा आपण सिलेक्ट केला, ह्याच्यामध्ये कंडिशनल फॉर्मॅटिंगला गेलो, डेटा बार्समध्ये गेलो आणि पहिली व्हॅल्यू आपण सिलेक्ट केली. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा काही आपल्याला ग्राफ्स इथे मिळाले. फिफ्टी हायेस्ट व्हॅल्यू आहे म्हणून पूर्णपणे हा भरलेला आहे, ट्वेल्व सगळ्यात कमी आहे, म्हणजे जे काही ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे ते ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आपल्याला इथे मिळतंय. हे बघा हे ग्राफिकल. दुसरं काय आहे बघा, आपण कंट्रोल झेड करू. आता हा डाटा सिलेक्ट केला, कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये गेल्यानंतर डेटा फॉर्मॅट्समध्ये हे ग्रीन कलरचा ग्राफ पाहिजे, रेड कलरचा पाहिजे, हे ग्राफ्स आहेत, ऑरेंज वेगवेगळे. सॉलिड फिल पाहिजे असेल तर आपण इथं जाऊ शकतो वेगवेगळ्या ठिकाणी. म्हणजे डेटा बार्स तुम्हाला ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आणि व्हॅल्यूज जे आहेत ते आपल्याला व्हॅल्यूज देत असतं. समजा जर आपल्याला हे ग्राफ्स मोठे पाहिजेत तर आपल्याला कॉलमची विड्थ वाढवायची आहे आणि कंडिशनल फॉर्मॅट्समध्ये जाऊन डेटा बार्स जे आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला हायलाईट करायचे आहेत. सॉलिड कलर इथंच मिळतो. आता इथं कलर स्केल म्हणून एक ऑप्शन आहे, म्हणजे इंटेन्सिटी दाखवतं.
हे बघा, आता जास्त वजन म्हणजे ग्रीन आहे, आता जास्त वजन म्हणजे ऍक्च्युली हे रेड पाहिजे. तर तुमच्या ह्याच्यानुसार हे बघा, हा सेकंड नंबरचा कॉलम सिलेक्ट करा. जो जास्त वजनाचा आहे त्याला बघा पूर्ण डार्क कलर आला, फिफ्टी नंतरची व्हॅल्यू फोर्टी फोर, त्याच्यात थोडी फेंट आली, त्यानंतर फोर्टी वन पुन्हा फेंट आली, आणि ज्याचं सगळ्यात कमी वज वजन आहे तो ग्रीन मधला, तो ग्रीन आला, त्याच्यापेक्षा वाढ जास्त वाढलं. म्हणजे तुम्हाला कलर इंटेन्सिटीनुसार तुम्हाला त्याचं जे एज आहे हे ग्राफिकली तुम्हाला लगेच समजतं. आता हे आपण केलं conditional formatting. आता या कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये काही आयकॉन सेट आहेत, म्हणजे आता कोणाचं वजन जास्त आहे, कोणाचं बरोबर आहे, कोणाचं रेग्युलर आहे, हे आपण आपल्या ॲरोद्वारे पण आपण दाखवू शकतो. आता डिरेक्शन दाखवायची झालं तर याच्यावरती क्लिक करा. हे बघा, आपण याच्यावरती क्लिक केलं, हे बघा फिफ्टी म्हणजे वाढत आहे, फोर्टी म्हणजे जास्त आहे, थर्टी म्हणजे ठीक आहे, ॲव्हरेज आहे म्हणून आपल्याला हॉरिझॉन्टल बार आला. ट्वेंटी आणि फो फोर्टीन ही कमी वय आहे म्हणून आपल्याला डाऊनसाइड ॲरो आपल्याला इथं दिसत आहे. हे आपल्याला डायरेक्शन ॲरो पण आपल्याला इथं देता येतात. कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये दुसरं जे आहे आयकॉन सेटअपमध्ये, ते इथं बघा सर्कल्स आहेत, ग्रीन असेल, येलो असेल, रेड असेल, हे पण आपण इथं दाखवू शकतो. त्यानंतर इंडिकेटर्स आहेत, ते इंडिकेटर्स आपण दाखवू शकतो. कुणाचं वजन कमी आहे त्यांना क्रॉस साईन येतं, ज्यांचं बरोबर थोड्या प्रमाणामध्ये आहे त्यांना पण एखादा वेगळा सिम्बॉल येतो, आणि काही चांगल्या ठिकाणी तुम्हाला ग्रीन सिम्बॉल पण मिळतो. तसेच इथं काही शेप्स आहेत, ते शेप्स इन्सर्ट करू शकता. काही रेटिंग्स जे आहेत, पूर्ण star, medium star, half star हे करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला वेगळा काही कलर ब्लेंडिंग असतील ते करू शकता. जे आपण आपण रेंज, मोबाईल पॅटर्न रेंज म्हणतो ती आपण इथं देऊ शकतो. तर हे जे काही आहे ते conditional formatting जे प्रकार आहे हा आपल्या हायलाईटसाठी, व्हिज्युअलायझेशनसाठी अतिशय चांगला आहे. त्याच्यामध्ये आपण हायलाईट शिकलो, लेस दॅन इक्वल टू, त्याच्यामध्ये टॉप कोण आहे, बॉटम कोण आहे, ॲव्हरेज बिलो ॲव्हरेज कोण आहे, अबोव ॲव्हरेज कोण आहे ते शिकलो, पर्सेंटेज आहे ते शिकलो, डाटा बार्स आपण हे ह्या गोष्टी करायला शिकलो इथं. त्यानंतर आपण कलर स्पेसिफिकेशन द्यायला शिकलो, वेगवेगळे कलर, आयकॉन सेट आपण वेगवेगळे शिकलो. तर हे जे होतं हे एवढं conditional formatting तुमच्या जॉबसाठी बास आहे. आणि अजून काय आपल्याला शिकायचं असेल किंवा जाणून घ्यायची इच्छा असेल तर या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट टाका, आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आमचं कौतुक करा किंवा नाही करा, मात्र तुमच्या शंका मात्र नक्की तिथं उपस्थित करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एक नवीन ट्युटोरियल घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा नौकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.